मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शेतकऱ्यांना शेतात भाव भेटला तर लाडकी बहीण करून 1500 रुपये देण्याची काय गरज आहे? लेक लाडकी म्हणायचं आणि लाडक्या शेतकऱ्यांना मारायचं का? आमच्या शेतकऱ्यांना भाव द्या, आम्हीच तुम्हाला 1500 रुपये देतो, तुम्हारी क्या औकात है, अशी तोफ डागत प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारचा समाचार घेतलाय. बच्चू कडू पुढे म्हणाले, माझ्या दिव्यांग बांधवांना घरापासून ते त्यांच्या रोजच्या पोटापाण्याच्या प्रश्नापर्यंत ही लढाई चालू ठेवणार, कुठेही थांबणार नाही. दिव्यांग कुठल्या जगतात हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. जिसका कोई नहीं होता उसका प्रहार है यारो, अशी म्हण तयार झाली पाहिजे. दिव्यांगांचे पैसे घेऊन अशी परिस्थिती कोण निर्माण करीत असेल तर त्यांना कायद्याने हिसका दाखवा. त्याच्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आपल्या दिव्यांगांना घरकुल राहायला घर नाही, किती वर्षांची अवस्था, जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनची योजना आहे. सगळ्या पक्षांनी राज्य केलं पण अंधांना अजून घरकुल भेटलं नाही. मग राज्य बदलून केलं तरी काय? आम्ही ही योजना कुणासाठी असली पाहिजे? अधिक कष्टकरी अडचणीत आहेत त्यांच्यासाठी योजना असली पाहिजे. ज्याचे पाय हातही चांगले आहेत त्यांच्यासाठी नाही. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत, मग माझ्या कार्यकर्त्यांवर 100 तरी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अगर कोई गलती करता है तो ठोक दो साले को, फिर देखेंगे, असं आपल्या शैली भाषेमध्ये बच्चू कडू यांनी प्रशासनावरती टोले लगावले. सरकार कुणाचंही असू द्या, मी त्याची पर्वा करीत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत टॅक्समधून पैसे देतोय आपण, त्यामुळे ही लढाई आर्थिक विषयाची आहे. ही लढाई जाती धर्माची नाही. ज्याला पाय नाही त्याला सरकार 200 रुपये देत आहे, नंतर 600 रुपये केले, पुन्हा दिव्यांगांसाठी भांडलो मग 1500 केले, आता 6000 घेतल्याशिवाय मतदान करायचं नाही, असा गर्भित इशारा बच्चू कडूंनी सरकारला दिलाय.
याच्यानंतर दरवर्षी उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही, बिलकुल नाही. असं GR नाही, कायदा पण नाही आहे. आणि असं जर मागितल्या जात असेल तर त्याच्या थोबाडीत आम्ही मागू. आपण पाहतोय का अशा प्रकारची अवस्था कोणी निर्माण करत असेल पैसे घेऊन, ज्यांना 1 लाख रुपये महिना भेटतं त्यांनी दिव्यांगाला जर फेरी मारायचं काम पडत असेल तर मी सांगतोय अशा नालायक लोकांच्या विरोधात जे जे काय करता येईल ते करा, कायद्यानं करा. आणि कायदा जर ऐकत नसेल तर कायदा तोडून करा, तोडून करा. आणि मग याच्यासाठी आपण एकत्रित झालो पाहिजे. तो जो आमचा दिव्यांग आहे, अंध आहे, त्याला घरकुल नाही, भाड्यानं राहतं. किती वर्षाची योजना, जेव्हा हा देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासूनची योजना आहे घरकुल. सगळ्या पक्षांचे राज्य गेले पण अंधाले अजून घरकुलच भेटलं नाही हो. मग राज्य बदलून केलं तरी काय आम्ही?
राज्य बदलून काय केलं आम्ही, काय साध्य केलं? मी सभागृहामध्ये म्हटलं होतं का बजेटच्या पहिल्या पानावर दिव्यांगाचं नाव असलं पाहिजे, बजेट तिथून सुरू झालं पाहिजे. योजना कोणासाठी असल्या पाहिजे? जो अधिक कष्टकरी आहे, जो अधिक अडचणीत आहे त्याच्यासाठी योजना असल्या पाहिजे. ज्याचे पाय चांगले आहे, हातही चांगले आहे, अडचणही नाही आणि मतासाठी योजना सुरू करत असेल तर त्याचा धिक्कार सुद्धा केला पाहिजे. श्रममूल्य महत्वाचे आहे. जो अधिक कष्ट करेल त्याला लुटण्याची व्यवस्था आणि कष्ट न करता देण्याची व्यवस्था निर्माण होत असेल तर भाई इसमें गडबड है, इसमें जरूर गडबड है. उरून आयुष्यभर आणि त्याच्या पूर्ण परिवाराला उरून फुगल्याशिवाय राहत नाही. या सामान्य माणसाच्या अडचणीसाठी अरविंदराव 2-3 गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझ्यावर 350 आहे तर माझ्या कार्यकर्त्यावर 100 तर गुन्हे दाखल पाहिजे ना. तो आमचा कार्यकर्ता अगर गलती करता है तो ठोक दो साले, देख लेंगे फिर. आणि मग अशा भूमिकेनं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या सर्वांचं इथं प्रमोद असेल, सगळ्यांनी जे काही काम केलेलं आपल्या सर्वांसाठी ही लढाई आम्ही शेतकऱ्यांचं आम्ही पाहतोय. इथं त्याला भाव भेटला तर 1500 रुपयाची काय गरज आहे? म्हणजे लेक लाडकी म्हणायचं आणि लेक लाडका शेतकऱ्यांना मराचं काय? अरे बाबा, तो लाडक्या शेतकऱ्याचीच लाडकी बहीण आहे ना, त्याला भाव द्या ना. आम्हीच तुम्हाला 1500 रुपये महिना देतो, तुम्ही काय आम्हाला देता? तुम्हारी क्या औकात है जो हमको चलाते हैं, हम आपको चलाते हैं. सुबह से सकाळपासून जर आम्ही पाहिलं, सरकार कोणाचं असू द्यावं, मी त्याचं काही पर्वा करत नाही, पण सकाळी टूथपेस्ट जरी घेतलं ना भाऊ, तरी आम्ही पैसे देतो सरकार. दात घासले का पैसे, चहा पेला तर पैसे, जेवण केलं तर पैसे, सकाळी तर संध्याकाळपर्यंत आम्ही टॅक्समधून पैसे देतो ना. तुम्ही महिन्याचे देता, आम्ही तुम्हाला रोज पैसे देतो, त्याचं काय? मग आमच्या कर्मचाऱ्याला कलेक्टरला जर 2.5 लाख रुपये महिना आहे तर माझ्या 10 एकर शेतकऱ्याला किमान 50-60 हजार रुपये तर महिना पडला पाहिजे. इतनी विषमता क्यों है, इतनी तफावत क्यों है? प्रश्न ह्या विषमतेचा आहे. लढाई जाती धर्माची नाही आहे, लढाई भगव्या हिरव्या निळ्या झेंड्याची नाही आहे, लढाई आर्थिक विषमतेची आहे. ज्याला 2 पाय नाही त्याच्यासाठी सरकार पहिले 200 रुपये महिना होता, मग 600 केला, आम्ही लढलोय, 1000 केला, पुन्हा भांडलो, मग 1500 केला, आता 6000 घेतल्याशिवाय मतच मारायचं नाही कुणाला. आपणही सांगून द्यायचं का आम्ही सगळे दिव्यांग सगळ्या जाती धर्मात आहे, तुझं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही.
आणि मग जातीचं जर, धर्माचं जर आम्ही पाहतोय आवाज ऐकला जातं, तर मग कष्टकरी कामकरी शेतकऱ्याचा आवाज का ऐकला ना जात? कारण आम्ही एकत्रित नाही. आम्ही झेंड्याच्या रंगावर विभागून ठेवलेली राजकीय व्यवस्था इथं निर्माण केली. जाती पातीच्या नावानं मतं घेणारी व्यवस्था निर्माण केली, कारण मनगटात जोर नसतं त्यांचं. जो नामर्द की औलाद होती है वो जात और धर्म का नाम आगे निकालता है और जो मर्द होता है वो काम करके मत लेके आते जाता है. आणि म्हणून ही अशी व्यवस्था निर्माण झाली पाहिजे जिथं सामान्य माणूस पालखीत बसला पाहिजे. त्या सामान्य माणसं, मी पहिल्यांदा आमदार झालोय आणि एक म्हातारी फक्त तहसीलमध्ये बसून होती 4 वाजेपर्यंत. त्याच दिवशी तहसीलदाराची मिटिंग घेतली अख्ख्या यंत्रणेची. म्हटलं आता सामान्य माणूस तहसीलमध्ये येणार नाही, आपणच गावात गेल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.